नमस्कार, मी सुधाकर कवडे आणि आपण पाहत आहात PERFECT NEWS. राजकारणात काहीही घडू शकतं ही म्हण ऐकिवात असली तर पंढरपूरच्या राजकारणात काल याचा प्रत्यय इथल्या मतदारांना आणि लोकांना प्रकर्षाने जाणवून आला. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं गेले अनेक दिवस पंढरपुरातील वेगवेगळ्या राजकीय गटाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी कामाला लागले आहेत. या निवडणुका कुठल्या पक्ष आणि पातळीवर होतील यापेक्षा आपल्या नेत्यांवरती निष्ठा ठेवून नेत्यांच्या आदेशानुसार आपण निवडणूक लढायची या तयारीत अनेक कार्यकर्ते आहेत. आणि तशा पद्धतीनं सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वात हॉटस्पॉट ठरलेला वाखरी जिल्हा परिषदेचा जो गट आहे त्या ठिकाणी भगीरथ भालके गटाच्या संग्राम गायकवाड यांच्या पत्नी सुनीता संग्राम गायकवाड यांनी भालके यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढाई लढण्याची तयारी केली होती. गेल्या दोन वर्षापासून त्यांनी या मतदारसंघातला कानाकोपरा पिंजून काढला होता. अनेक विकासाची कामं केलेली होती. गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी अनेक आरोग्य शिबिरं, चष्मा वाटप, जनावरांचे उपचार शिबिर असे अनेक सामाजिक उपक्रम राबवलेले होते. प्रत्येक गावामध्ये लोकांना बसण्यासाठी सिमेंटची बाकडे वाटप करून लोकांशी जनसंवाद आणि जनसंपर्क वाढवलेला होता. खरं तर प्रभावी माध्यमाच्या प्रभावीपणानं आपलं मत लोकांच्या समोर मांडणाऱ्या महिला उमेदवार म्हणून सुनीता गायकवाड यांनी जिल्हा परिषद वाखरी गटामध्ये आपली क्रेज तयार केलेली होती. त्यांनी निवडणुकीचा अर्ज भरला तेव्हा त्यावेळेला सर्वाधिक चर्चेत असलेल्या उमेदवार म्हणून त्यांच्या नावाची चर्चा संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात झालेली होती. उमेदवारी अर्ज भरल्यानंतर उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या दिवशी देखील त्यांच्या नावाची बरीचशी चर्चा होती, कारण तोपर्यंत पंढरपूर तालुक्यामध्ये राजकारणात खूप उलथापालथ झालेली होती. पूर्वाश्रमीच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार अभिजित पाटील यांनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या आल्याचे कारण सांगत राष्ट्रवादीची सूत्र आपल्या ताब्यात घेऊन जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीतील एबी फॉर्म आपल्या ताब्यात घेतले होते. त्यांनी पक्षाने दिलेल्या या संधीचा वापर करत त्यांचे कायमचे विरोधक, राजकीय विरोधक असणारे कल्याणराव काळे, गणेश पाटील, युवराज पाटील यांना डावलण्याची ही चालून आलेली संधी सोडली नाही. अर्थातच जिल्हा परिषद वाखरी गटातून कल्याणराव काळे यांच्या धाकटे बंधू समाधान काळे यांच्या पत्नी मोनिका काळे ह्या इच्छुक उमेदवार होत्या, त्यांनी तयारी सुरू केलेली होती. पण ऐनवेळेला एबी फॉर्मची मालकी आमदार अभिजित पाटील यांच्याकडे गेल्यामुळं त्यांनी काळे, गणेश पाटील यांना एबी फॉर्म पासून डावलण्याचा अर्थातच डाव रचला आणि तो साधण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून होत असतानाच अचानक कल्याणराव काळे यांचे धाकटे बंधू समाधान काळे आणि गणेश पाटील यांनी एनसीपीची साथ सोडत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आपलं प्राबल्य तयार करत त्यांनी भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी घेतली. त्यावेळेला भारतीय जनता पार्टीकडे एकवटलेले सगळे नेते पाहता अभिजीत पाटील यांनी देखील पंढरपूर तालुक्यामध्ये राजकीय व्यवहाररचना आखण्यास सुरुवात केली. भगीरथ भालके गटाची आपल्याला साथ मिळाली तर ही निवडणूक सोपी जाईल असा कयास बांधत त्यांनी भगीरथ भालके यांशी संपर्क ठेवला होता. दरम्यान बरचसं पाणी पुलाखालून वाहून गेलं होतं. कार्यकर्त्यांनी निवडणुकीची तयारी सुरू केलेली होती, उमेदवार प्रचाराला लागले होते. सुनीता गायकवाड यांनी उमेदवारीच्या प्रचारामध्ये आघाडी घेतली होती आणि अचानक निवडणूक चार पाच दिवसावरती आठवडाभरावरती येऊन थांबल्यानंतर मात्र भालके आणि पाटील यांची युती झाली आणि सुनीता संग्राम गायकवाड यांना उमेदवारी डावलण्यात आली. अर्थातच इतकं दिवसाचं त्यांनी केलेलं श्रम, कष्ट, पैसा या गोष्टीवरती पाणी फेरलं गेलं आणि अचानक त्यांना बागल यांना ज्यांच्या ज्यांची उमेदवारी अभिजीत पाटील यांच्याकडून जाहीर झालेली आहे त्यांना पाठिंबा देण्यासंदर्भात सूचना झाल्या. कार्यकर्त्यामध्ये प्रचंड खळबळ निर्माण झाली असून आता ऐन वेळेला आपण काय निर्णय घ्यायचा अशी अवस्था द्विधा मनावस्था कार्यकर्त्यांची झाली आहे. या परिस्थितीमध्ये गायकवाड यांचे कार्यकर्ते नेमकी काय भूमिका घेणार? गेल्या दोन वर्षापासून केलेल्या तयारीवरती ऐन वेळेला नेत्यांच्या निर्णयामुळे पाणी फेरल्यामुळं हा नेत्याचा नेत्याकडून कार्यकर्त्याचा राजकीय बळी ठरणार का? या निवडणुकीमध्ये संग्राम गायकवाड यांचे समर्थक कुठली भूमिका घेणार याकडे संपूर्ण तालुक्यासह जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. या सगळ्या घडामोडीमध्ये जिल्हा परिषदेच्या वाखरी गटाच्या निर्णायक भूमिकेवरती ही निवडणूक असताना संग्राम गायकवाड यांचे समर्थक काय भूमिका घेणार यासह इतर अपडेट्स आम्ही वेळोवेळी आपल्यापर्यंत पोहोच करत राहू. त्यासाठी पाहत रहा PERFECT NEWS. धन्यवाद.